आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. खान्देशातील पत्रकारांनी अनेक प्रश्न सोडविलेदर्पण दिनी ज्येष्ठ पत्रकार रमेश दाणेंचे प्रतिपादन. धुळे पत्रकारांनी गुगलच्या भरवशावर राहू नये. खानदेशालाही पत्रकारितेची मोठी पार्श्वभूमी लाभली आहे. खान्देशातील पत्रकारांनी अनेक प्रश्न सोडविलेत. पत्रकार संघाने विविध विषयांवर सखोल माहिती देणारी कार्यशाळा पत्रकारांची घेणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन दर्पण दिनी ज्येष्ठ पत्रकार रमेश दाणे यांनी केले. मूळ पत्रकार संघाच्या कार्यालयात घेण्यात आलेल्या दर्पण दिनी अर्थात मराठी पत्रकार दिनानिमित्त आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार रमेश दाणे समवेत ज्येष्ठ पत्रकार योगेंद्र जुनागडे, ज्येष्ठ पत्रकार महेश घोगे, मूळ पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, सचिव डी व्ही पाटील, उपाध्यक्ष रवींद्र शिंदे, प्रकाश चव्हाण, दत्ता बागुल, सुनील पाटील, कैलास गर्दे, तव्वा बन्सारी, निंबा मराठे, आनंद कुलकर्णी, मोरणा पौराणिक टेंभेकर, ॲडव्होकेट अमोल पाटील, राजेंद्र गुजराती, राजेंद्र कापडणीस, गोपाळ कापडणीस, विजय डोंगरे, आझिम शेख, प्राध्यापक जयपाल सिसोदिया, प्राचार्य व्ही डी सिसोदिया, नरेंद्र जमादार, आप्पा खताळ, धनंजय गाळणकर, जॉनी पवार, मनोज बैसाणे, सोपान देसले, रूपक बिरारी, मनोज चौधरी, पवन मराठे, गणेश पवार, संतोष ताडे यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ पत्रकार रमेश दाणे यांनी भूषविले. यावेळी पुढे बोलताना दाणे म्हणाले की आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकरांचा जन्म दिनांक बावीस फेब्रुवारी अठराशे बारा रोजी झाला. दिनांक सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी सामान्य जनतेचा आवाज उठविणारे दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्राची स्थापना झाले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.